अयोध्येतील श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यातच माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी धार्मिक विचारसरणी जपत सर्व व्यावसायिकांना या सोहळ्यादरम्यान एक आवाहन केलंय. 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये रामलल्लांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. याच निमित्ताने या दिवशी कोणत्याही प्रकारची पशुहत्या होणार नाही, यासाठी बदलापुरातील सर्व मांस, मच्छी व मद्य विक्रेत्यांना या दिवशी त्यांचा व्यवसाय बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. या संदर्भात भाजपा पक्षातर्फे कुळगाव बदलापूर नगर परिषद व पोलीस प्रशासनाला या संदर्भात निवेदनही देण्यात आलंय. काय म्हणाले आहेत माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, पाहूया.
22 जानेवारी 2024 या रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे आणि या दिवशी संपूर्ण देशभरामध्ये आनंद उत्सव साजरा होत आहे, राम महोत्सव साजरा होत आहे. बदलापूर शहरामध्येच मोठ्या प्रमाणामध्ये राम महोत्सव साजरा करत असताना ठिकठिकाणी मंदिरांमध्ये चौकाचौकामध्ये आरास करण्यात आलेली आहे, दीपप्रज्वलन करण्यात आलेलं आहे, फटाक्याची आतषबाजी होणार आहे. सर्व लोक आनंदी असताना त्या दिवशी मटण विक्रेते, मच्छी विक्रेते आणि मद्य विक्रेते यांना विनंती करतोय की त्या दिवशी आपण कुठच्याही प्रकारची मटण विक्रेता किंवा मच्छी विक्री करू नये. हा एक दिवस आपण कुठच्याही प्रकारची हत्या न करता आपण तो राममहोत्सवामध्ये सर्वांनी आनंदात सहभागी व्हावं अशी ही बदलापूर शहराची सांस्कृतिक शहराची ओळख असल्यामुळे मी आपणास आवाहन करतो. तशा प्रकारचं पत्र पोलीस स्टेशन आणि नगरपालिकेत आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिलेलं आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.